नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. प्रभूंनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत आदराने रावणाचा अग्निसंस्कार सागरतीरावरती करण्यात आला. मृत्यूनंतर कोणाच्याही प्रेताची विटंबना करण्याची भारतीय परंपरा नाही. भगवान कोणत्याही शहरात जात नसल्याने लक्ष्मणाने आपल्या उपस्थितीत बिभीषणाचा राज्याभिषेक केला. देवांची रावणाच्या बंदिवासातून सुटका झाल्यामुळे ते रामचंद्रांकडे येतात. आम्हाला काही सेवा सांगा म्हणतात. भगवंत म्हणाले, मला काही नको इंद्रा, तुझ्याकडे अमृत आहे ना? युद्धात मरण पावलेल्या वानरांना अमृताचे सिंचन करून जिवंत करता येत असेल तर कर. प्रभूंना आपला कार्यकर्ता अत्यंत प्रिय आहे. समर्थांचे एक वाक्य आहे, कार्यकर्ता जीवी धरी. श्रीराम हे असे आहेत. बिभीषण येताच प्रणाम करतो. रामांना म्हणतो, मला काहीतरी सेवा सांगा. भगवंत म्हणाले, मला सेवेची आवश्यकता नाही. या सगळ्या वानरांना तुला जे काय द्यायचे ते दे. लंका सुवर्णाची असल्याने अत्यंत समृद्ध आहे. वानर सेनेवरती बिभीषणाने सुवर्ण अलंकार आणि वस्त्रांची वृष्टी केली. एक अत्यंत गोड प्रसंग तुम्हाला सांगतो. राम सीता पुनर्भेट. भगवती जानकीला भगवंतांना भेटायची अत्यंत उत्कंठा आहे. बिभीषणाची पत्नी सरमा ही स्वतः जाते. भगवती जानकीला स्नान घालते. मंगल स्नान घालून उत्तम वस्त्रे तयार करून तिला तयार करतात. भगवतीला आणण्याकरता सजवलेला मेणा येतो. भगवती जानकी म्हणते, मला मेण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी आणखी एक प्रसंग असा घडतो. भगवती सीतेच्या दर्शनाकरता हनुमान येतात. भगवती जानकीला विचारतात, मी ज्या दिवशी या लंकेत आलो होतो त्यावेळी तुम्हाला छळणाऱ्या, तुमच्यावरती पहारा देणाऱ्या राक्षसिणींची नावं सांगा, एकेकीला ठीक करतो. भगवती जानकीने काय उत्तर द्यावे? ती म्हणते, हनुमंता, पराधीन असलेल्या व्यक्तीकडून झालेल्या चुका लक्षात ठेवायच्या नसतात. आपल्या स्वामीला खुश करण्याकरता त्यावेळी त्यांना ते करावं लागलं. तू हे सगळं विसर. तेवढ्यात भगवती जानकीला नेण्यास मेणा येतो. तिने मेण्यात बसायचे नाकारले, पण बिभीषण आणि त्याची पत्नी सरमा या सर्वांनी आग्रह करून सांगितले, तुम्ही मेण्यात बसलेच पाहिजे, तुम्ही चालत नाही जायचे. राक्षसांनी मेणा उचलला. सोबत बिभीषणाचे थोडे सैनिक आहेत. वानर सैन्यामध्ये आईसाहेब येत असल्याची वार्ता आली. सर्वांना भगवती सीतेला पाहण्याची उत्सुकता होती, कारण एवढे मोठे युद्ध केवळ आईसाहेबांकरता झाले होते. पण हनुमान सोडता अजून कुणीही सीतेला पाहिलेले नाही. एका बिलंदर वानराने मेण्यावरती उडी घेतली. त्याने मेण्याच्या वरचे कापड थोडे दूर करून भगवती सीतेचे दर्शन घेतले. सगळी वानरं फार अनुकरणप्रिय असतात, अनुकरणशील असतात. एकाचं पाहून दुसऱ्याने उडी घेतली. कापड बाजूला करून सीतेचे दर्शन घेतले. आता मेण्यासोबत जे पहारेकरी होते त्यांच्या हातात काठ्या होत्या. त्यांनी वानरांना बदडायला सुरुवात केली. वानर कसले ऐकतात? जो तो सीतेचे दर्शन घेऊन मी आईला पाहिलं, मी आईला पाहिलं म्हणू लागतात.
प्रत्येकाची उत्सुकता इतकी की भगवती सीतेला पाहण्यासाठी सारेजण छड्या खातायत. मेण्याभोवती चालू असलेला गोंधळ भगवंतांनी दुरून पाहिला. वानर त्या मेण्याला बिलगत आहेत, छडीमार चालू आहे. भगवंतांनी बिभीषणाला विचारले, काय चाललंय हे? बिभीषण म्हणाला, प्रभू, आईसाहेब येत आहेत. आईसाहेबांच्या दर्शनाकरता वानर फार त्रास देत आहेत. पहारेकरी त्यांना दूर करतायत. वानरांना छडीमार होतोय. हे ऐकताच प्रभूंना वाईट वाटलं. प्रभू म्हणाले, बिभीषणा, ताबडतोब जा, सीतेला मेण्यातून खाली उतरायला सांग, माझ्या वानरांसह माझ्याकडे ये. तिला न बघता जिच्यासाठी रक्त सांडायला, प्राणार्पण करायला तयार झालेत हे वानर, त्या वानरांची सीतेकडे बघण्याची दृष्टी मातेकडे बघण्याची आहे. म्हणून सीतेने वानरांबरोबर पायीच आले पाहिजे. हा निरोप भगवती सीतेकडे गेला. भगवतीला रामांचा स्वभाव ठाऊक आहे. तिने आधीच सांगितलं होतं की मी पायी जाते. भगवती जानकी मेण्यातून खाली उतरते. वानर तिच्या मागे पुढे चालतायत. तिच्याकडे बघून प्रणाम करतायत. त्यांना विलक्षण आनंद होतोय. सर्व वानरांनी सीतेचा जय जयकार केला. ही एक छोटी गोष्ट असली तरी भगवंतांनी कशा प्रकारे सर्वांची अंतःकरणं जिंकली आहे ह्याचं एक सूत्र या कथेत आहे. मोठा व्ही आय पी कोण? माझा सामान्य कार्यकर्ता हा माझा व्ही आय पी वाटलाच पाहिजे. ही भगवंतांची दृष्टी आहे. म्हणून भगवंताला अभेद्य संघटन उभे करता आले. भगवती जानकी येताच लोकांच्या दृष्टीने ते तिला अग्निपरीक्षा करणे आवश्यक आहे असं सांगतात. त्यावेळी भगवान अग्निनारायण आणि सर्व सर्व ऋषी प्रगट होतात, भगवतीचा जय जयकार करतात, तिच्या विशुद्ध चारित्र्याची घोषणा करतात. त्यावेळी भगवंत सीतेला म्हणतात, सीते, हे मी माझ्याकरता नाही केले. लोकदृष्टीने आपला व्यवहार संशयातीत असावा, पुढे लोकांनी ही चर्चा करू नये म्हणून केले. परापवादाची पर भीती ही सर्वात महत्त्वाची आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. आता बिभीषण रामचंद्रांना विनंती करतात, प्रभू, अयोध्या सोडून चौदा वर्ष होऊन गेली, आता कशाकरता तुम्ही अयोध्येला परत जाताय? लंकेचे राज्य आता आपलेच आहे. मी आपला सेवक आहे. आपण मला आज्ञा द्या, त्याप्रमाणे मी सगळं करेन. तुम्ही जाऊ नका. प्रभूंचे नेत्र अश्रूंनी डबडबले. प्रभू म्हणाले, बिभीषणा, मला सुवर्णाच्या लंकेचा मोह नाही, मला स्वर्गाच्या साम्राज्याचा मोह नाही, मला माझी अयोध्या पाहायची आहे. तमेव भरतम द्रष्टुम त्वरितम त्वरते मनः. कधी अयोध्येला जाईन आणि माझ्या भरताला बघेन असं मला झालंय. चौदा वर्षापर्यंत नंदीग्रामात तप करणारा तो तपस्वी माझ्या प्रतीक्षेत आहे. एक एक क्षण मोजत बसला असेल. मला माझी कौसल्या माता, सुमित्रा माता, कैकई माता, प्रिय शत्रुघ्न, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ती या सर्वांना भेटायचे. अयोध्या माझी मातृभूमी आहे. स्वर्गाचे वैभवसुद्धा मला अयोध्येपुढे तुच्छ आहे. इथे भगवंतांच्या मुखातून एक सुभाषित बाहेर पडले. अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. भगवंताच्या ह्या एका वाक्याचेच प्रतिध्वनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या त्या दिव्य कवितेत आहे बरं.
मंजरी वा हरिण शिरावा पाशी, ही फसगत झाली तैशी. सगळ्या प्रकारची सुखे या ठिकाणी ओळंगत आहे, पण मला पर्वा नाही. मला केवळ माझी मातृभूमी आहे. मी माझ्या जीवनामध्ये जे काही केलं ते माझ्या भारताच्या स्वातंत्र्याकरता, भारत मातेच्या सेवेकरता केलंय. नभी नक्षत्रे बहुत एक परी प्यारा, मज भरतभूमीचा तारा. प्रासाद इथे भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी. ती आम्र वृक्ष वत्सल तारे, नवकुसुमलता त्या सुलतारे. तो बाल गुलाबही आता रे, फुलबाग हाय मला पारखा झाला. सागरा प्राण तळमळला, ने मजसी ने परत मातृभूमीला. स्वातंत्र्यवीरांच्या या संपूर्ण कवितेवरती प्रभू रामचंद्रांच्या वरील एका श्लोकाची छाया आहे. सोने की लंका न मिले माँ, अवधपुरी की धूल मिले. सोने में काटे चुभते हैं, मिट्टी में है फूल खिले. मातृभूमीवर किती किती प्रेम करावे हे श्रीरामांकडून शिकावे. जगात कुठेही जा, कितीही मोठे व्हा, पण जन्मग्रामाला विसरू नका, भारतवर्षाला विसरू नका. मग जगातले अन्य देश कितीही मोठे असोत, मातृभूमीबद्दल ना तेच मातृभाषेबद्दल हे जीवनात लक्षात ठेवा. इंग्रजी माध्यमाचा मूर्खपणा सोडा. आपल्या देशातील शासकांना आपण मातृभाषेत उत्तम शाळा काढू शकत नाही याची शरम वाटली पाहिजे. आपण शेती शिकण्याकरता इस्रायलचे दौरे करतो, तसा एखादा दौरा मातृभाषेचे प्रेम शिकण्याकरता करावा. हिब्रू भाषा गाडली गेली, हिब्रू भाषा कोणी जाणत नव्हते, ज्यूंनी तिचे पुनरुज्जीवन केले. आज इस्रायलमधल्या संपूर्ण शिक्षणाचे माध्यम हिब्रू आहे. हिब्रू अवघड भाषा आहे. दुर्दैवाने आपल्या देशातील विद्वान विकले गेले कारण ते लाचार झाले. मातृभूमीविषयी रस असलेला विद्वान या राष्ट्राला हवा आहे. श्रीधर व्यंकटेश केतकरांसारख्या विद्वानाची देशाला गरज आहे. परकीय विद्वान म्हणत म्हणत की आमच्या एन्सायक्लोपीडियामध्ये काम करा. केतकरांनी उत्तर दिले, मी माझ्या मातृभूमीत मातृभाषेत ज्ञानकोश तयार करीन ही जिद्द हवी. मातृभाषेवर प्रेम करा. एक लक्षात ठेवा, भाषा मेली की संस्कृती मरते. पेहराव बदलल्याने तितका परिणाम होत नाही, कारण भाषेमध्ये सगळं साहित्य असतं. भाषेची मान मुरगळली की प्राचीन साहित्याची नाळ तुटते. त्यातूनच तो रस आपल्या पुढच्या पिढ्यांमध्ये यायचा बंद होतो. मला इंग्रजी भाषा आवडते, त्यात काय चांगलं आहे हे मला ठाऊक आहे, त्यातून ज्ञान मिळवावं हे मला कळतं. मी ती बऱ्यापैकी वाचलेली आहे, पण मला कधीच त्या आपल्या मातृभाषेइतकी आदरणीय वाटली नाही. मी हे यथार्थतेने सिद्ध करून देईन की वैज्ञानिक दृष्टीने संस्कृत भाषेच्या तुलनेत ती एक साधारण भाषा आहे. तुमच्या प्रेमाचा पुळका कुणीकडे आहे हे मला ठाऊक नाही. मातृभूमी, मातृभाषा आणि माझी माता ही जीवनातली सर्वोच्च मूल्य आहेत.
मातृभूमीकरता हौतात्म्य पत्करले ना, तसे आपल्या मातृसंस्कृतीकरता, मातृभाषेकरता एका वेगळ्या हौतात्म्याची या देशाला आज आवश्यकता आहे. रामचंद्रांचे अयोध्येकडे प्रयाण. प्रभू रामचंद्र बिभीषणाचा निरोप घेऊन मातृभूमीच्या दिशेने निघतात. प्रभू रामचंद्रांवर प्रेम करणं म्हणजे मातृभूमीवर प्रेम करणं. रामावरील प्रेम म्हणजे आपल्या सिद्धांतावर आणि धारणांवर प्रेम. रामचंद्र बिभीषणाला म्हणतात, तू माझ्यासाठी एक कर, तू मला पुष्पक विमानात बसून जाऊ दे. लंकेतील सगळ्यांचा निरोप घेऊन अयोध्येला निघण्यासाठी भगवान पुष्पक विमानात विराजमान झाले. वाटेत भरद्वाज मुनींचा आश्रम, त्या ठिकाणी थोडा वेळ थांबले. तिथून प्रभूंनी भरताच्या भेटीकरता हनुमंताला पाठवले. हनुमान जेव्हा नंदीग्रामात भरताची अवस्था पाहतात तेव्हा हनुमंतांच्या लक्षात येतं की आपलं या ठिकाणी येणं किती आवश्यक होतं. गोस्वामी तुलसीदास वर्णन करतात, रहेहु एक दिन अवघी अधारा, सुमझत मध दुख भयउ अपारा. कारण कवन नाथ नहीं आयु, जानी कुटिल किधौ मोही बिसरायु. बैठे देखी कुसासन जटा मुकुट कृसगात, राम राम रघुपती जपत स्त्रवत नयन जलजात. नंदीग्रामामध्ये श्री भरत भगवंताची अत्यंत आतुरतेने वाट पाहतात. त्यांच्या अंतःकरणाचा ठाव घेण्याच्या दृष्टीने हनुमंताने भिक्षू रूपाने येऊन श्री भरताचे दर्शन घेतले. त्यांची ती दिव्य अवस्था पाहून हनुमंतांच्या लक्षात आले की हा तपस्वी अत्यंत थोर आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.